kolhapur जिल्ह्यातील वायव्येला 76 किलोमीटर अंतरावर विशालगड हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. chhtrapatishivajimaharaj पन्हाळगडावर सिद्धी जोहारच्या वेढ्यामध्ये अडकले होते. त्या वेढ्यातून सुटून ते pawankhind च्या मार्गाने विशालगडावर आले. त्यानंतर विशालगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं काही काल वास्तव्य लाभलं होतं. आणि आज याच विशालगडाची जर आपण अवस्था बघितली तर ती अवस्था अतिशय निंदनीय आहे. विशालगडाच्या एका बाजूला एक darjah आहे आणि एक masjid आहे आणि त्या masjid व darjahच्या अवतीभोवती 1 एकरचा असा परिसर आहे जिथे एक लोकवस्ती आहे. धर्माच्या नावाने काही समाजकंटकांनी इथं अतिक्रमण केले आहे आणि या परिसरामध्ये मटणाच्या पार्ट्या होतात, दारूच्या पार्ट्या होतात, कोंबड्यांचे कतलखाने आहे, अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे, चारी बाजूनी कचरा कुंडी आहे. किल्ल्याची देखरेखीची जबाबदारी महाराष्ट्र शासनाकडे आहे. मुख्यमंत्री eknathshinde जे हिंदुत्ववादी आहेत त्यांना मी आव्हान करतो, लवकरात लवकर विशालगड या अतिक्रमणापासून मुक्त करा आणि विशालगडाची पवित्रता जपा.